कुजलेली द्राक्ष घेऊन विधानभवनाच्या पायऱ्यांवर राष्ट्रवादीचे आमदार सुमनताई पाटील, रोहित पवार यांचे आंदोलन. राष्ट्रवादीच्या आमदार सुमनताई पाटील यांनी अधिवेशनात अवकाळीच्या नुकसानीने द्राक्ष बागांसह शेतीच्या नुकसानीची व्यथा मांडली, मात्र शासनाने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, आमदार सुमनताई पाटील, आमदार प्राजक्ता तनपुरे यांच्यासह राष्ट्रवादीच्या आमदारांनी कुजलेली द्राक्ष घेऊन नागपुरात विधानभवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन केले. शासनाने शेतकऱ्यांचे क शेतीकर्ज माफ करून द्राक्ष बागांना एकरी लाख रुपये भरपाई द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करू, असा इशारा यावेळी आमदार रोहित पवार यांनी दिला. आमदार सुमनताई पाटील शेतकऱ्यांच्या व्यथा अधिवेशनात मांडत आहेत, मात्र सरकार यावर बोलायला तयार नाही. एन डी आर एफ निकषानुसार चारपट मदत सरकारने तात्काळ द्यायला हवी, मात्र सरकार केवळ घोषणा करत आहे. द्राक्ष उत्पादकांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना भेटूच, पण कुठल्या ना कुठल्या तरी मंत्र्याला भेटून त्याच्यावर ठा ठोक असा निर्णय घेण्याची विनंती करू. विनंतीला मान दिला नाही तर शेतकऱ्यांना घेऊन आंदोलनातून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. आमदारकीपेक्षा लोकांचं हित महत्त्वाचं आहे, त्यासाठी जे करावं लागेल ते करू, असा इशारा यावेळी रोहित पवार यांनी दिला. सलग तीन वर्ष अडचण असेल तर शेतकऱ्यांना घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येणार नाही, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. पिकवलेला माल कुजल्यामुळे त्याची किंमत होत नाही. अशा द्राक्षाला कुठेही एक रुपयासुद्धा मिळणार नाही. त्यामुळे लोकांनी द्राक्ष बागा काढण्याचा विचार केला आहे. द्राक्ष बागायतदारांना मदत होत नसेल तर आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत.
ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे त्यांना न्याय हा मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्याचं आज जे नुकसान झाले, आज या द्राक्षाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. जे भाव वाढत होते ते आता पडलेले आहेत आणि या द्राक्षाला कुणी एक रुपया सुद्धा देणार नसेल तर आणि तीन तीन लाख रुपये एकरी खर्च करून लोकांनी जर द्राक्ष काढण्याचा विचार तिथं करत असतील, नाही तर पीकच काढून टाकण्याचा विचार करत असेल तर तीन लाख एकरी खर्च झाला आणि त्याच्यावर जर तुम्ही फवारणीचा खर्च घेतला, अजून इतरही खर्च घेतला, लेबरचा घेतला तर तो कितीतरी लाख जातो.
लोकांनी काढून टाकले बागा.
त्यामुळे या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण मिळून लढणार आहोत आणि या सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की आमच्याकडे कोणी लक्ष देणार का आणि आमची द्राक्ष ही कोण घेणार. जर व्यापारी घेणार नसेल तर सरकारने या द्राक्षाचा भाव करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हेक्टरी तिथे एक लाख मदत आमच्या शेतकऱ्याला या बाबतीत झालीच पाहिजे.
एका एका एकराला चार लाख रुपये खर्च येतो शेतकऱ्याला.
नाही नाही मदत तर झाली पाहिजे ना. जर तुम्हाला तीन साडेतीन लाख चार लाख खर्च एकराला येत असेल, आता द्राक्ष काय शेतकऱ्याचं पीक नाही का? तीन वर्ष नुकसानात आहे. आणि काय होतं, सरकार बोलतं की आम्ही तात्काळ मदत करू, अरे पण गेल्या वर्षीचीच मदत अजून नाही ना मिळाली. आणि त्याच्याचबरोबर द्राक्ष हे वेगळं पीक धरलं जातं, अरे पण हे महत्वाचं आणि शेतकऱ्याचं पीक आहे आणि अशा सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट जर द्राक्षाच्या पिकाला असेल आणि त्यात नुकसान झालं तर ती तुम्ही मदत का नाही देणार? पंचनामे अजिबात झालेले नाहीत.
तुम्ही आमदार ताईंना विचारा, त्यांच्या मतदारसंघामध्ये एका व्यक्तीचा सुद्धा पंचनामा या बाबतीत झाला नाही. मग असा अन्याय तुम्ही का करता? तिथले काही शेतकरी शेतकरी नाहीत का? मग हे जे प्रयत्न कष्ट करून द्राक्ष उगवणारे शेतकरी शेतकरी नाहीत का? मग त्यांच्याकडे लक्ष देण्याची जरूरत नाही का? तुम्ही नाशिक भागामध्ये पंचनामा केला पण मदत किती दिली देणार आहे? तसंच दुष्काळी भागामध्ये सुद्धा द्राक्ष काही प्रमाणात केलं जातं, तिथं टँकरला तुम्ही पैसे देणार आहे का? आदरणीय पवार साहेब नेहमी नेहमी जेव्हा दुष्काळ पडायचा तेव्हा अशा फळबागाच्या शेतकऱ्याला तिथं टँकर नाही तर पाणी देण्यासाठी मदत करायचे, पण या सरकारमध्ये त्या बाबतीतलं कुणी चर्चा सुद्धा करत नाही. मग हे सरकार गेल्या वर्षीचाच पैसा देणार नसेल तर यंदा तुम्ही पंचनामे काही ठिकाणी केलेत, काही ठिकाणी केले नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला आठशे किलोमीटर चालत असताना सांगितलं की पंचनामे झाले नाही, पण अधिवेशनात म्हणतात की झालेत. आणि मग शेतकरी खोटं बोलतोय का? गरीब कधी खोटं बोलत नसतो, नेता खोटा बोलू शकतो, सत्तेतले लोक खोटे बोलू शकतात. त्यामुळे या सरकारने खोटं न बोलता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.